नमस्कार मैत्रिणींनो, सुहासिनी सुरेश पांडे या यूट्यूब चॅनलवरून मी तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करत आहे. मैत्रिणींनो, आपण भजनामध्ये गणपती, गुरु, शारदा असं एकानंतर एक म्हणतो आणि मग भजनाला सुरुवात करतो, हो की नाही? तर आज मी तुम्हाला एक गुरु म्हणून दाखवणार आहे. ऐकूया हृदयाच्या आकाशात बांधियला झोपाळा. सद्गुरुनाथ महाराज की जय. हृदयाच्या आकाशात बांधियला झोपाळा, हृदयाच्या आकाशात बांधियला झोपाळा. वरी बैसा गुरुराया, वरी बैसा गुरुराया, माय बापा स्नेहाळा. हृदयाच्या आकाशात बांधियला झोपाळा. भक्तीचे बीज पेरा, भक्तीचे बीज पेरा, मुक्तीचे मूळ धाडा. हृदयाच्या आकाशात बांधियला झोपाळा, हृदयाच्या आकाशात बांधियला झोपाळा. गुरुराया बसा पाटी, गुरुराया बसा पाटी, भजनाची झाली दाटी. हृदयाच्या आकाशात बांधियला झोपाळा, हृदयाच्या आकाशात बांधियला झोपाळा. चिंतन रूपी देते झोका, चिंतन रूपी देते झोका, जन्म मरणाच्या चुकल्या खेपा. हृदयाच्या आकाशात बांधियला झोपाळा, हृदयाच्या आकाशात बांधियला झोपाळा. जनी म्हणे गुरुराया, जनी म्हणे गुरुराया, चरणापाशी द्यावी जागा. हृदयाच्या आकाशात बांधियला झोपाळा, हृदयाच्या आकाशात बांधियला झोपाळा. वरी बैसा गुरुराया, वरी बैसा गुरुराया, माय बापा स्नेहाळा. हृदयाच्या आकाशात बांधियला झोपाळा, हृदयाच्या आकाशात बांधियला झोपाळा. सद्गुरुनाथ सद्गुरुनाथ मी अपराधी घ्या पदरात. सद्गुरुनाथ सद्गुरुनाथ मी अपराधी घ्या पदरात. मी अपराधी घ्या पदरात, मी अपराधी घ्या पदरात. सद्गुरुनाथ सद्गुरुनाथ मी अपराधी घ्या पदरात. सद्गुरुनाथ महाराज की जय. मैत्रिणीनो, हे फक्त चार कडव्याचं भजन आहे आणि एक एक ओळीचंच एक एक कडवं आहे, हो की नाही? त्यामुळे ते डबल डबल म्हणलं की खूप छान वाटतं. आणि हृदयाच्या आकाशात हे दोनदा दोनदा म्हणायचं म्हणजे त्याचा ठेका बरोबर येतो. तर आम्ही हे भजनाच्या वेळेस गुरु वेगवेगळे असतात, कधी हा कधी तो असं म्हणतो, तर हा पण गुरु म्हणतो. छोटासा आहे आणि खूप ठेका छान आहे. सगळ्यांनी मिळून म्हटलं की खूप छान वाटतं. मैत्रिणीनो, मी हे भजन पूर्ण लिहून याचे लिरिक्स डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेले आहेत. तुम्हाला आवडलं तर तुम्ही ते लिहून घ्या. नंतर <clears throat> माझ्या या भजनाला लाईक करा आणि मैत्रिणींना शेअर करा आणि खूप आवडलं तर माझ्या या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटूया परत एकदा पुढच्या भजनामध्ये. खूप खूप धन्यवाद.